आणि ग्रामपंचायत करे यांच्या संयुक्त कार्यक्रमात हा जो आज कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाला आज मला बोलवलं, त्यामुळे पहिल्यांदा मी आयोजकांचं धन्यवाद व्यक्त करतो. लक्षात घ्या, आजचा जो कार्यक्रम आहे, आता मुलांना जे बक्षीस वितरण झालं ते कराटे चॅम्पियनशिप. लक्षात घ्या, लहानपणातच स्पोर्ट्सची आवड असणं आणि स्पोर्ट्स मध्ये निपुण होऊन आपलं करिअर घडवणं हा आजच्या स्पर्धात्मक जीवनातला एक बेस्ट वे. प्रत्येक माणसाला, प्रत्येक मुलाला लहानपणातच जर एखादा छंद जडला आणि तो छंद जर स्पोर्ट्सचा असेल, खेळाचा असेल, तर त्याला आयुष्यभर एक चांगला फिटनेस, चांगलं दीर्घायुष्य आणि खेळातून पण एक करिअर घडवता येतं. त्यामुळं जास्त करून या बाजूला वळू. आज बघितलं तर प्रत्येक वेळी तुम्ही पेपरमध्ये वाचता की दहावीला, बारावीला किंवा इतर कुठल्याही वर्षाला छोट्या छोट्या कारणांना घरात काहीतरी छोटी मोठी भांडणं होतात आणि त्या भांडणात तो विद्यार्थी आत्महत्या करतो. तर हे कशामुळे? तर हे फक्त तुमच्या मुलं आजकालची बाहेर खेळायचं आहे, त्याला प्रतिकार क्षमता, त्याच्यामध्ये कुठलाही जो विद्यार्थीपणात जी निर्णय घ्यायची कुवत पाहिजे ती त्याच्यात नसल्यामुळं आणि तुम्ही आम्ही एकच म्हणतो की अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. प्रत्येक वेळी असं नाही होत. तर जेवढा अभ्यास महत्वाचा आहे तेवढा या वयात त्यानं त्याचं बालपण हे भोगलंच पाहिजे. त्याचे मार्क्स कमी पडणार या भीतीखाली, त्या प्रेशर खाली तो वेगळ्या मार्गाला लागतो आणि पेपरला तुम्ही वाचता आत्महत्या करतो. तर हे कशामुळे? हे फक्त तुमच्या तुम्ही जे त्याच्या मोटिवेशन घेता की तू अभ्यास कर, अभ्यास एवढे मार्क पडले पाहिजे, तेवढे मार्क पडले पाहिजे, काही हरकत नाही मार्क पडण्याची, तर तुमचे यशस्वी होणार. तुम्ही त्याला इतकं फिट बनवा, त्याला इतकं मानसिक बलवान बनवा की असे कुठलेही खेळामध्ये कसं असतं, हारजीत राहते, आज हारेल उद्या जिंकेल, पण हारण्याचा मुकाबला त्याच्यामध्ये तो पहिल्यापासून करतो. आज नाही हरला तर तो उद्या कुठलाही त्याचा जो उद्या कुठेही तो मागे पडला तर तो कमकुवत होणार नाही, कारण लहानपणापासूनच त्याला हार जीतची सवय लागलेली असते. पण सांगण्याचा उद्देश असा की तुम्ही लहानपणात तुमच्या मुलांना ह्या खेळ ह्या माध्यमात तुम्ही घातलंच पाहिजे, तर तो मेंटली फिट होतो. राहिला आजचा दुसरा विषय की महिला मेळावा आणि स्वसंरक्षणाची गरज. आज समाजापुढे एक मोठा प्रश्न आहे की महिला संरक्षण, महिलांनी देखील विद्यार्थी दशेत म्हणजे काही कराटेसारखे कोर्सेस करायला पाहिजे, तेही केले पाहिजे स्वसंरक्षणासाठी. दुसरी गोष्ट, मोबाईल.
पालकांना एक नम्र विनंती आहे की ह्या वयात कुठल्याही विद्यार्थ्यांना, कुठल्याही विद्यार्थिनीला मोबाईलची सवय लावून देऊ नका. मोबाईल हे जेवढं चांगलं आहे त्याच्या कितीतरी पटीने ते वाईट आहे. आज आम्ही जे पोलीस मध्ये विभागामध्ये काम करतो आणि आम्हाला दररोजच्या ज्या ज्या अडचणी येतात त्याच्यातल्या जास्तीत जास्त केसेस त्या महिलांच्या संबंधित असतात. पण महिलांच्या संबंधित येण्याचं मूळ कारण जर त्या मुळापर्यंत गेलो तर त्याचं एकच उत्तर येतं, मोबाईल. मोबाईलचा. आमच्या वेळी तर कुठं मोबाईल होता? मोबाईल हे जे महिलांनी कुठेही बाहेर पडताना सगळ्यात महत्वाचे आपले दागदागिने जपा. जर तुम्हाला कुठल्याही समजा एखादी अशी घटना आली आणि तुम्हाला पोलीस पथक पाहिजे असेल तर तत्काळ एकशे बाराला आमच्या फोन करा. एकशे बाराला तुम्हाला मदत लगेच मिळेल. हे तुम्हाला आजच्या कार्यक्रमात सांगतो. आज थोडंफार आमच्या पोलीस स्टेशन काम जास्त आहे आणि याच्यामुळे आम्ही जास्त आपल्याला हे नाही, तर माझ्यापेक्षा सलमान मुलांनी तुम्हाला जास्त मार्गदर्शन करतील. आणि आज मला इथं बोलवल्याबद्दल मी पहिल्यांदा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. माझ्यापेक्षा जास्त मार्गदर्शन तुम्हाला ते करून देतो. धन्यवाद.